Narmada Parikrama पायी करायची म्हणजे जवळजवळ शंभर दिवसाचा तरी कालावधी द्यावा लागतो. आजच्या धावपळीच्या जगामध्ये शंभर दिवस आपल्या कामकाजापासून मोकळे राहणं किंवा इतर गोष्टींपासून मोकळं राहणं सहज शक्य होणार नाही. मग दुसरा पर्याय म्हणजे गाडीचा. हा खर्चिक पण असतो आणि त्यामध्ये सर्व स्थळाची दर्शने घेता येणं व किनाऱ्याने जाणे शक्य होत नाही. मग याच्यामधला पर्याय म्हणजे सायकलनी parikrama करणे. हाच सोयीस्कर वाटतो. कमी कालावधीत पण होतो, किनाऱ्या किनाऱ्याने पण जवळजवळ सर्व ठिकाणी आपण जाऊ शकतो आणि कालावधीच्या मर्यादा असतील तर हा सगळ्यात सोयीस्कर मार्ग होईल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया सायकलनी parikrama करताना काय अडचणी येतात. मी मृणाल, सायकल परिक्रमेवरती लिहिलेलं पुस्तक सायकलवरून Narmada Parikrama एक जीवनानुभव याचे क्रमशः वाचन करीत आहे. लेखिका सौ वासंती जोशी व सौ गायत्री जोशी.
प्रकरण पहिले. शनिवार बावीस ऑक्टोबर दोन हजार अकरा, दिवस शून्य. पुणे ते omkareshwar. अखेरीस सर्व चर्चांना पूर्णविराम देत प्रवासाला निघण्याचा दिवस उगवला. ठरल्याप्रमाणे पाटणा एक्सप्रेसने आम्ही मध्य प्रदेशातील खांडवा या गावी जाणार होतो. रेल्वे रात्री आठ पंचावन्नची होती व सकाळी सात विसारा खांडवा येथे पोचणार होती. या रेल्वेच्या प्रवासातील अंतर होते सहाशे एकवीस किलोमीटर. गाडीमध्ये सायकली पण चढवायच्या असल्यामुळे आम्ही घरच्यांचे आशीर्वाद घेऊन संध्याकाळी पाच वाजता पुणे रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. राठी काका व गायत्री यांचे परिक्रमेला येण्याचे ऐनवेळी ठरल्यामुळे रिझर्वेशन मिळाले नव्हते. आम्ही स्टेशनवर पोहोचण्यापूर्वीच राठी काकांचा फोन आला. त्यांना आधीच्या पाच तीसच्या झेलम एक्सप्रेसचे रिझर्वेशन मिळत होते व ते त्या गाडीने पुढे निघत होते. पण अडचण एवढीच होती की त्यांची सायकल व त्यांचे स्वतःचे सामान अजून घरीच होते. केवळ एक शबनम घेऊन राठी काका गाडीत चढलेही. आम्ही स्टेशनवर पोहोचलो. पाठोपाठ लाईफ सायकल या सायकल मॉलमधून व्यवस्थित पॅकिंग केलेल्या आमच्या सायकलीही आल्या. आता काय, पार्सल बोगीत सायकली चढवायच्या की झाले. उत्साहाने सायकली ढकलत पार्सल ऑफिसमध्ये आलो. पाटणा गाडीचा खांडवा स्टेशनचा स्टॉप हा केवळ एक ते दीड मिनिटांचा असल्याने सायकली चढवता येणार नाहीत, पार्सल ऑफिसरने शांतपणे सांगितले. आमचा चेहरा बघण्यासारखा झाला. आम्ही व आमचे कुटुंबीय त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न करत होतो. स्टेशन मास्तरांना भेटलो. रेल्वेच्या युनियन लीडरला फोन झाले. विनवण्या झाल्या. गाडी सुटायची वेळ होऊ लागली. शेवटी मैयाची योजनाच उपयोगी पडली. झेलमने पुढे गेलेले राठीकाका आमच्या आधीच खांडवा येथे पोहोचणार असल्याने तिथल्या स्टेशन मास्तरांना सांगून ते एक मिनिटात सायकली उतरवून घेतील अशी खात्री आम्ही त्यांना देऊ शकलो. पार्सल ऑफिसरची परवानगी मिळाली आणि आमचा जीव भांड्यात पडला. गाडी सुटायची वेळ होत आल्याने आम्ही दोघी व प्रकाश रिझर्वेशनच्या बोगीकडे धावलो. तर काय, डब्यात प्रचंड गर्दी. आत शिरायलाही जागा नव्हती. दिवाळी आधीचा शनिवार असल्याने बिहारला जाणाऱ्यांनी डबा खचाखच भरला होता. बाकावर, बर्थवर, पॅसेजमध्ये लोकं जणू एकमेकांच्या अंगावर बसले होते. आम्ही कसेबसे घुसून आत शिरलो. गाडी सुटायची वेळ झाली आणि धावत पळत राठी काकांचा मुलगा त्यांचे सामान घेऊन आला. सायकली चढाविल्याचा निरोप जयंत व उल्हासने दिला. एक दिव्य पार पडले.
नर्मदे हरचा पुकारा केला, सगळ्यांचा निरोप घेतला आणि गाडीने स्टेशन सोडले. आम्ही एकमेकींचे हात घट्ट धरले. नियोजित परिक्रमेला अखेरीस खरोखरच सुरुवात झाल्याने समाधान, उत्साह, दडपण, काळजी या सर्वच भावनांनी मन हेलावून गेले होते. पाहिलेले एक वेडं स्वप्न सत्यात उतरविण्याची एक जबाबदारीही जाणवत होती. गाडीत प्रचंड कलकलाट, चेंगराचेंगरी, धक्काबुक्की, भांडणे चालू होती. परंतु शिगोशिग भरलेला धान्याचा डबा हलविल्यावर जशी डब्यात जागा होते तसेच अर्धा एक तासात सगळेजण गुण्यागोविंदाने सामावले गेले. आम्हीही थोडं खाऊन लोकांना पटवत बाक आडवे केले व पाठ टेकली. एका बाकावर आम्ही दोघी तर एकावर प्रकाश व त्यांच्या पायाशी तीन चार लोकं होती. नवीन स्टेशन आले की आतला आणि बाहेरचा असे दोन गट निर्माण होत होते. डब्यात आधी घुसलेला आता मालकी हक्काने दुसऱ्याला आत येऊ देत नव्हता. रात्रभर टप्प्याटप्प्याने भांडणे, धक्काबुक्की चालूच होती. रिझर्वेशन या शब्दाला काहीच अर्थ नव्हता. खांडवा स्टेशन सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी आलं. सगळ्या सामानासकट एकदाचे स्टेशनवर उतरलो आणि धूम ठोकली पार्सलच्या बोगीकडे. राठीकाकांनी उतरविलेल्या चार सायकली दिसल्या आणि जीवात जीव आला. रविवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार अकरा, omkareshwar ते बडव्हा. दिवस एक. खांडवा स्टेशनवर उतरल्यावर प्रथमच मोकळा श्वास घेतला. गळाभेटी झाल्या. आता परिस्थिती आवाक्यात आली होती. कालपासूनचा ताण नाहीसा झाला होता, पण अजून omkareshwar गाठायचे होते. पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर omkareshwar रोडपर्यंत जाणारी रेल्वे उभी होती. omkareshwar रोड या रेल्वे स्थानकापासून omkareshwar गाव चौदा किलोमीटर अंतरावर होते. आमचा ती गाडी पकडायचा विचार होता, पण गाडी सुटायला जेमतेम पाच मिनिटे होती आणि सायकली हातात असल्या तरी पार्सल ऑफिसमध्ये जाऊन त्या कागदोपत्री ताब्यात घेणे आवश्यक होते. गाडी डोळ्यादेखत सुटली, त्यामुळे आता बसने ओंकारेश्वरपर्यंत जाणे आवश्यक होते. प्लॅटफॉर्मवर विखुरलेले सामान आता सायकलीच्या कॅरियरवर व पाठीवर आले. स्टेशनच्या बाहेर पार्सल ऑफिस होते. तिथे सायकली ढकलतच आणल्या. प्रवासात सायकली खराब होऊ नयेत म्हणून गिअर, ब्रेक व सायकल फ्रेमला बबल पेपर व चिकटपट्ट्या लावलेल्या होत्या. गाड्यांचे चासी नंबर असतात, त्याप्रमाणे सायकलचाही असतो. त्याची कागदपत्रे दाखवून पार्सल ऑफिसमधून सायकली सोडवून घेतल्या. आता ओंकारेश्वरपर्यंत जाणारी बस ठरवायची होती. खांडवा ते omkareshwar हे अंतर सत्तर किलोमीटर आहे. स्टेशनच्या बाहेर चौकातच बसेस थांबतात. वीस पंचवीस जणांच्या छोट्या खाजगी तत्वावरच्या बसेस होत्या. गावात स्टँडला जाणारी बस बघून सायकली टपावर चढवल्या. बसने चौघांचे तिकीट रुपये एकशे पन्नास तर चार सायकलींचे रुपये तीनशे पन्नास बसवाल्याने घेतले. काही लोकांच्या मदतीने राठी काकांनी सायकली टपावर चढवून दोरीने बांधून घेतल्या. दहा मिनिटातच बस सुटली. आता आठ वाजून गेले होते. बसमध्ये बसल्यावर पहिल्यांदाच भुकेची जाणीव झाली. आज एकादशी होती, त्यामुळे सर्वांनीच उपवास करायचे ठरले. वाटेत बस थांबल्यावर केळी व भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. सकाळच्या गार हवेत मस्त प्रवास चालू होता. घरी फोन झाले. आता वेध होते ओंकारेश्वराचे. सकाळी साडेदहा वाजता omkareshwar बसस्टँडला पोहोचली. स्टँड गजबजलेला होता. लोकांच्या मदतीने सायकली उतरवल्या. स्टँड समोरचीच गल्ली गावात जात होती. वेशीच्या तोंडाशीच कमान होती. पहिला फोटो तेथेच काढला.
गावात गेल्यावर डाव्या हाताला उताराचा रस्ता होता. सायकलींचे पॅकिंग अजून काढलेले नसल्याने त्या ढकलाव्या लागत होत्या. ओंकारेश्वर गावात अनेक आश्रम आहेत. त्यापैकी शेगावचे श्री गजानन महाराजांचा आश्रम भक्तनिवास नावाने आहे. अतिशय सुंदर, शांत व स्वच्छ आश्रम पाहून मन प्रसन्न झाले. पाच दहा मिनिटातच आम्ही तेथे पोहोचलो. आश्रमात नाममात्र शुल्क भरून राहण्यासाठी खोल्या मिळतात. आम्हाला मुक्काम करायचा नसला तरी आंघोळी करून सायकलिंगसाठी तयार होण्याच्या दृष्टीने आम्हीही एक खोली घेतली. श्री गजानन महाराज भक्तनिवास. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव, जिल्हा बुलढाणा यांची एक शाखा ओंकारेश्वर येथे आहे. येथे एका भव्य संगमरवरी मंदिरात श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. धोलपूर दगडातील भव्य व आकर्षक प्रवेशद्वारातून आत आल्यावर भक्तनिवासाचा परिसर व संगमरवरी मंदिर नजरेस पडते. आवश्यक सोयी असणाऱ्या भक्तनिवासाच्या तीन इमारती, सेवकांचे निवासाची स्वतंत्र इमारत, भोजनगृह व कोठूनही नजरेस पडेल असे सुंदर मंदिर असा मोठा परिसर आहे. आवार अतिशय शांत व स्वच्छ आहे. येथील सेवा करण्यासाठी आलेले सेवकही शेगाववासी आहेत. प्रत्येकाचा पोशाख पांढरा शुभ्र सदरा, लिंगा व शुभ्र गांधी टोपी. अत्यंत नम्र व विनयशील असे सेवक प्रेमाने विचारपूस करतात. परिक्रमेला सुरुवात करताना पुरुषाने क्षौर म्हणजे मुंडन करावे असा प्रघात आहे. त्याप्रमाणे प्रकाश व राठीकाका क्षौर करण्यासाठी आश्रमाच्या बाहेर गेले. आंघोळी करून वासंती व गायत्री तयार झाल्या. सर्व आवरल्यावर आता सायकली तयार करणे आवश्यक होते. सगळे पॅकिंग सोडवून घेतले. ब्रेक, गिअर व इतर नटबोल्ट घट्ट केले. चेनला तेल घातले. सायकलचे दिवे लावून सायकलवर सामान बांधले. आमच्या प्रत्येकाकडे बारा ते पंधरा किलो सामान होते. ते ठेवण्यासाठी सायकलींच्या कॅरियरला दोन्ही बाजूला विशिष्ट आकाराच्या बॅगा होत्या. त्याला पॅनियर असे म्हणतात. त्यात आमचे सामान
ठेवले. पाणी व इतर आवश्यक सामान पाठीवरच्या सॅकमध्ये होते. ऐनवेळी ठरल्याने राठीकाकांनी ट्रेकिंगसाठी वापरण्याच्या दोन सॅक कॅरियरला बांधल्या होत्या, पण त्या आकाराने मोठ्या असल्यामुळे संपूर्ण प्रवासात त्यांना त्याचा काही ना काही त्रास होत होता. भक्तनिवासाच्या स्वच्छ भोजनगृहामध्ये उपवासाच्या फराळाची व्यवस्थाही होती. खिचडी व चिंचेचे सार असा फराळ करून देवदर्शनाला बाहेर पडलो. भक्तनिवासाच्या आवारात श्री गजानन महाराजांचे सुंदर मंदिर होते. पुजारी शांतपणे पूजेची व्यवस्था करत होते. दर्शन घेऊन आम्ही बारानंतर ओंकारेश्वर मंदिरात जाण्यासाठी पायी निघालो. ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकीचे एक पवित्र ठिकाण. नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावर गाव व उत्तर तटावर ओंकारेश्वराचे मुख्य मंदिर आहे. गावामध्ये सुरुवातीला ममलेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचा परिसरही स्वच्छ व शांत होता. दुपारची आरती चालू होती. दगडी कोरीवकाम असलेले मंदिर मोठे देखणे होते.
आवारात गणपती व लक्ष्मीची छोटी मंदिरे होती. तेथे एका लाकडी पाटावर मातीची शिवलिंगे तयार करून त्याची विधिवत पूजा केली जात होती. झारीने अभिषेक केला जात होता. काही नवस फेडण्याचा हा प्रकार होता. उत्सुकतेने इकडे तिकडे बघत आम्ही पुढे झालो. शेजारी काही माकडे विजेच्या तारांवर व कंपाऊंडवर उड्या मारत होती. दर्शन घेऊन आम्ही पुढे गावात निघालो. गावात छोट्या बाजारपेठेतून गेल्यावर नर्मदा मैयाचे प्रथमच दर्शन झाले. मोठ्या पुलावरून पलीकडच्या उत्तर तटावरचे ओंकारेश्वराचे पांढरे शुभ्र मंदिर लक्ष वेधून घेत होते. पावले पटापट उचली जात होती व मनात घोळत होता ओंकारेश्वर गावाचा व मंदिराचा वाचलेला इतिहास. ओंकारेश्वर भारतखंडातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ओंकारेश्वर हे मंदिर नर्मदेच्या पात्रात शिवपुरी बेटावर आहे. या शिवपुरी द्वीपास इक्ष्वाकू वंशाच्या मांधाता राजाच्या नावाने ओंकार मांधाता म्हणूनही ओळखले जाते. येथे मांधाता राजाने घोर तप करून शिवशंकरास प्रसन्न करून घेतले व शिवशंकराचे येथे सदोदित वास्तव्य असेल असा वर मिळविला. मंदिराजवळ देवडीवर मांधाता राजाचा पुरातन महाल आहे. ओंकारेश्वर आद्य शंकराचार्यांची तपोभूमी. त्यांना पूज्यपाद गोविंदयतींकडून गुरु अनुग्रह येथे लाभला. गोविंदयतींनी आपला देह येथेच ठेवला. या पवित्र क्षेत्री अडुसष्ट तीर्थे आणि एकशे आठ प्रभावी शिवलिंगे आहेत. तेहतीस कोटी देवदेवता परिवारासह येथे निवास करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. दक्षिणेकडून येणाऱ्या कावेरी नदीचा येथे संगम होतो. नर्मदा कावेरीचे अतिविस्तृत पात्र जंगल व टेकड्यांमुळे दुभंगते. मध्ये दगडाचा उंच खडकाळ भाग असून त्याचे बेट झाले आहे. द्वीपाच्या उत्तरेकडील प्रवाह हा कावेरीचा आणि दक्षिणेकडील प्रवाह हा नर्मदा मैयाचा असे मानले जाते. बेटाला वळसा घालून दोन्ही प्रवाह परत एक होतात. ह्या द्वीपाची सुमारे पाच किमीची प्रदक्षिणा नावेतून केली जाते. परिक्रमेत असताना मात्र मैयाचा प्रवाह ओलांडला जाऊ नये म्हणून ही प्रदक्षिणा वर्ज्य आहे.
नर्मदेच्या तीन अतीव महात्म्य पावलेल्या स्थानात ओंकारेश्वराचा निर्देश पुढील श्लोकात आहे. सर्वत्र सुलभा रेवा त्रिषु स्थानेषु दुर्लभा ओंकारे च भृगुक्षेत्रे तथा रेवारी संगमे.
नर्मदा सर्वत्र पुण्यदायिनी आहेच, परंतु पहिले omkareshwar म्हणजे नर्मदा कावेरी संगम, दुसरे नर्मदा सागर संगम म्हणजे भृगुक्षेत्र भडोच किंवा भरूच आणि तिसरे नर्मदा ओरी सरस्वती त्रिवेणी संगमस्थळी म्हणजे चांदोद कर्णाळी या तीन स्थळी नर्मदा दुर्लभ अर्थात पुण्यदायिनी आहे.
मैयाच्या दक्षिण तटात omkareshwar गाव वसलेले आहे. गावात अनेक धर्मशाळा आहेत. या दक्षिण तटावर विष्णुपुरी परिसरात ममलेश्वर म्हणजे अमलेश्वर हे आणखी एक ज्योतिर्लिंग आहे. हे पुरातन मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. कपिलधाराच्या दुसऱ्या बाजूला ब्रह्मपुरी आहे. अशा रीतीने ब्रह्मा, विष्णू व महेश या तीनही देवतांचे वास्तव्य या पवित्र क्षेत्री आहे. द्वीपावर असणाऱ्या omkareshwar ज्योतिर्लिंग या मंदिरात जाण्यासाठी दक्षिण तटावरून दोन पूल आहेत. आधाररहित म्हणजे एकाच कमानीचे असल्याने हे पूल फक्त पादचाऱ्यांसाठी आहेत. बोटीतूनही पलीकडच्या तटावर जाता येते. परिक्रमेस सुरुवात करण्यापूर्वीच क्षौर म्हणजे मुंडन करून स्नान केल्यावर या मंदिरात दर्शन घेऊन परत दक्षिण तटावर गोमुखाजवळ यावे लागते. तेथे नर्मदा पूजन, संकल्पविधी नर्मदेचे जल घेऊन करावा लागतो. मग नंतर parikrama पूर्ण झाल्यावर कढाई म्हणजे शिऱ्याचा प्रसाद, नर्मदेचे प्रतीक म्हणून पाच कुमारिकांचे पूजन असे विधी केले जातात. आवश्यकतेनुसार येथील नगरपंचायत कार्यालयात परिक्रमेचे ओळखपत्रही मिळते. parikrama कुठूनही सुरू केली तरी शेवटी ओंकारेश्वराच्या देवळात पिंडीवर सुरुवातीला नेलेले जल अर्पण केल्याशिवाय parikrama पूर्णत्वाला येत नाही असे शास्त्र सांगते. पवित्र ओंकारेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आतुर होतो. पूल ओलांडल्यावर डाव्या हाताला डोंगर उतारावर मंदिराचा परिसर होता. सर्वसाधारणपणे देवस्थानांच्या वाटेवर दुतर्फा असणारी दुकाने इथेही होती. त्या गर्दीतून वाट काढत आम्ही झपाट्याने पायऱ्या चढून वर गेलो. घड्याळाच्या पुढे पुढे जाणाऱ्या काट्याकडे लक्ष ठेवून आम्ही ओंकारेश्वराचे दर्शन घेतले. तेथे सरकारी कार्यालयात अथवा एखाद्या आश्रमात परिक्रमावासियांसाठी देण्यात येणारे पास मिळविण्यासाठी आम्ही चौकशी केली. रविवार असल्यामुळे कार्यालय बंद होते. आपण परिक्रमावासी असल्याचा पुरावा म्हणून या ओळखपत्राचा उपयोग होतो व आपण ज्या ज्या प्रमुख आश्रमांना भेट देतो तेथे या ओळखपत्रावर पासवर शिक्का अथवा सही घेता येते, जेणेकरून तुम्ही त्या मार्गाने parikrama पूर्ण केल्याचाही पुरावा मिळतो. त्याचबरोबर बऱ्याचदा parikrama एकट्याने केली जाते. अशावेळी त्या व्यक्तीच्या ओळखीचा प्रश्न आल्यास या ओळखपत्रावरून ओळख पटविता येते. आमच्या दृष्टीने पुरावा म्हणून किंवा ओळखपत्र म्हणूनही या पासचा फार उपयोग नव्हता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पास मिळविण्यासाठी थांबण्याची आवश्यकता नव्हती. आम्ही लगेचच parikrama सुरू करण्याचे ठरवले. parikrama उठविणे म्हणजे परिक्रमेचा संकल्प सोडून परिक्रमेस सुरुवात करणे. दक्षिण तटावर बांधलेल्या सुंदर घाटावर गोमुख आहे. तेथे मुखातून नर्मदा मैयाचे पवित्र जल अखंड वाहत असते. परंपरेनुसार हे पवित्र जल एखाद्या कुपीत भरून parikrama करताना जवळ बाळगायचे असते. परिक्रमेत असताना परिक्रमावासियांनी सकाळ संध्याकाळ नर्मदेची पूजा अर्चा करणे अपेक्षित असते. त्यासाठी इच्छा असूनही सकाळ संध्याकाळी नर्मदेच्या घाटावर असतोच असे नाही. अशावेळी पर्याय म्हणून या कुपीचा उपयोग होतो. प्रतिकात्मक रूपाने या कुपीतील पवित्र जलाची पूजा परिक्रमावासी करतात. पूर्वीच्या काळी कमंडलोमध्ये भरून घ्यायचे पवित्र जल आता काळानुसार प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये घेतले जाते.
आम्ही चौघेही आता बणमुखजवळ आलो. मनावरील ताणामुळे वातावरण गंभीर झाले होते. आम्ही मनोमन प्रार्थना केली व प्रकाशदादांनी एक बाटली भरून घेतली. का कोणास ठाऊक, पण वासंतीने अजून एक बाटली भरून घेऊ असे सुचवले. वाटले प्लास्टिकची आहे, सायकलने जाताना पडली, फुटली तर? अजून एक असू दे. अर्थात पुढे या दुसऱ्या बाटलीचा उपयोग आमची फाटाफूट झाल्यावर चांगलाच झाला. मैयाचीच योजना, दुसरे काय? प्रकाशदादांनी पूजेचे सर्व साहित्य व्यवस्थेत मांडले. नर्मदा मैयाचा फोटो, सुपारी, त्यांना आधीच्या परिक्रमेत आशीर्वाद म्हणून मिळालेली एक जडीबुटी व पवित्र जलाच्या दोन बाटल्या. घाटावर बसून आम्ही मनोभावे नर्मदा मैयाची आरती व नर्मदाष्टक म्हटले. नर्मदा मैयाच्या अनेक आरत्यांपैकी एक आरती आणि आदिगुरु श्री शंकराचार्य यांनी रचलेले नर्मदाष्टक आता आम्ही सकाळ संध्याकाळ म्हणणार होतो. आरती झाल्यावर आम्ही चौघांनीही मनोमन परिक्रमेचा संकल्प सोडला. संकल्प सोडणे म्हणजे मनोमन परिक्रमेला निघण्याचा निश्चय करणे, त्यासाठी मैयाला गाराणे घालणे, तिची परवानगी मागणे, आपण ज्या नियमांचे पालन करणार त्याचा उच्चार करणे इत्यादी. आम्ही प्रामुख्याने तिच्यावर सर्व भार टाकून नतमस्तक होऊन तिच्या तटावर बागडण्याची जणू परवानगी मागितली. आता आम्ही खऱ्या अर्थाने परिक्रमावासी झालो होतो. चार वाजेपर्यंत आम्ही भक्त निवासामध्ये परत आलो. सायकलिंगचे कपडे घालून तयार झालो. परत एकदा सायकली तपासल्या. भक्तनिवासामधील व्यवस्थापकांचे आभार मानले, आशीर्वाद घेतले आणि संध्याकाळी साडेचार वाजता पहिले पायडल मारले, एका वेगळ्या अद्भुत जीवनाचा अनुभव घेण्यासाठी, एक अग्निदिव्य पार करण्यासाठी. parikrama करताना narmadamaiya उजव्या हाताला ठेवायची असा नियम आहे. आम्ही ओंकारेश्वराच्या दक्षिण तटावरून parikrama उठवली असल्याने प्रथम कठपूर, रेवासागर येथे जाणार होतो. हा पहिला टप्पा पाचशे दोन किलोमीटर अंतराचा होता. रेवासागर येथे समुद्रातून प्रवास करून आम्ही उत्तर तटावर जाणार होतो. उत्तर तटावरील मिठीतलाई ते amarkantak अंतर तेराशे एकोणनव्वद किलोमीटर होते. amarkantak येथे
मैयेच्या उगमस्थानाला वळसा घालून आम्ही परत दक्षिण तटावर येणार होतो. नंतर amarkantak ते परत omkareshwar अंतर आठशे चौतीस किलोमीटर होते. असे एकूण परिक्रमेचे अंतर होणार होते दोन हजार सातशे पंचवीस किलोमीटर. यात रेवासागर येथील समुद्रप्रवासाचे अंदाजे पस्तीस किलोमीटर धरलेले नाहीत. परिक्रमेला सुरुवात करताना आम्हाला अंतरांचा केवळ अंदाज होता. आता मात्र सायकलला स्पीडोमीटर लावलेला असल्याने दररोजचे ठिकठिकाणचे अंतर आम्ही टिपून ठेवणार होतो. आज पहिल्याच दिवशी निघे निघेपर्यंत संध्याकाळ होत आली होती, पण आमच्यात उत्साह सळसळत होता. अगदी नदीकाठावरून जाणारा रस्ता अडचणीचा असल्याने आम्ही गावातला रस्ता घेतला.
पहिल्यांदा डांबरी रस्त्याने जाताना बऱ्यापैकी उतार होता. पंधरा वीस मिनिटातच मोरघडी लागले. पायी परिक्रमावासींचा पहिला मुक्काम साधारण इथे होतो. आम्ही मात्र पुढे निघालो. तेथील मर्कटेश्वर मंदिर बघण्याचा योग पुढल्या वर्षी आला. मर्कटेश्वर मंदिर ओंकारेश्वरापासून केवळ सात किलोमीटर अंतरावर मोरघडी नावाचे छोटे गाव लागते. मोरटक्का गावाकडे जाणारी ही सडक आहे. पायी जाणारे परिक्रमावासी देखील बऱ्याचदा हाच रस्ता घेतात. मोरघडीच्या आधी एक भुक्ती महाराजांचा आश्रमही आहे. त्यानंतर लगेचच आकाशात झेपावणारी हनुमानाची मूर्ती लक्ष वेधून घेत होती. हेच आहे मर्कटेश्वराचे मंदिर. गाडीनं parikrama करताना सकाळच्या प्रसन्न वेळी आम्ही या मंदिरात होतो. आवारात एकसष्ट फूट उंचीची हनुमानाची मूर्ती आणि साठ फूट उंचीची शंकराची पिंड होती. याशिवाय मुख्य मंदिरामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांची मध्यभागी असणारी देखणी मूर्ती व त्यांच्या डाव्या उजव्या हाताला बारा विविध मुद्रांमधील हनुमानाच्या मूर्ती नजर खिळवून ठेवत होत्या. यात बाल हनुमान, सूर्याला गिळतानाचा हनुमान, सालासरजी हनुमान, रामायण वाचताना हनुमान, पंचमुखी हनुमान, विजय पताकाधारी हनुमान, आशीर्वाद देताना वीर रूपातील हनुमान, मेहंदीपूरवाला हनुमान, बालाजी रूपातील हनुमान, चोला बदलनेवाला म्हणजे ज्याच्यावर विशिष्ट काळानंतर पुन्हा
शेंदूरच चढवला जातो असा हनुमान व एकसष्ट फूट उंचीचा हनुमान अशा बारा मूर्तींनी हा परिसर पावन झाला होता. सुंदर सभामंडप, सकाळची प्रसन्न वेळ व हनुमानाचे सानिध्य. सभामंडपात बारा सूर्यनमस्कार घालण्याचा मोह काही आवरता आला नाही. शिलालेखावरून एप्रिल दोन हजारमध्ये हे मंदिर झाल्याचे समजले. त्यानंतर बारा किलोमीटरवर मोरटक्का गाव लागले. चौकात थांबून पुढच्या रस्त्याची चौकशी केली. एक तास झाला होता. साडेपाच वाजता सूर्यास्ताची चाहूल लागली. आभाळात संधीप्रकाशाचा खेळ चालू झाला होता. अजून पंचवीस तीस किलोमीटर अंतरावरील रावेळखेडी, जेथे थोरल्या बाजीरावांची समाधी आहे, तेथे जायचा आमचा प्रयत्न होता. मूळ समाधी आता पाण्याखाली गेली असली तरी मध्य प्रदेश सरकारने बांधलेले स्मारक पाहण्याची खूप इच्छा होती. शेवटी त्यांनी वसवलेल्या पुण्यात आम्ही राहत होतो ना. पंधरा किलोमीटरवर बेडिया गाव लागले. संध्याकाळची साडेसहाची वेळ. बाजारात भरपूर गर्दी होती. त्यातच रस्त्यात मिरचीचा खाट व धुळीचे साम्राज्य होते. डोळे चुरचुरत होते. सगळीच माणसे ठसकत होती. गावात चौकशी करून उजव्या हाताला वळलो.
आता अंधार दाटून यायला लागला होता. मिट्ट काळोख, चंद्रप्रकाशाचीही साथ नाही. सायकलच्या दिव्यात पुढे पुढे जात होतो. रस्त्यात एखाद दुसरे वाहन तर कधी बैलगाडी दिसत होती. तेवढ्यात एक गृहस्थ मोटरसायकलवरून पुढे गेलेले परत मागे फिरले. आमची चौकशी केली. एवढ्या अंधारात पुढे न जाण्याची ते आम्हाला विनंती करू लागले. पुढचा रस्ता खूप खडबडीत व एकाकी होता. दोन तीन किलोमीटरवरच त्यांचे गाव होते, बढवाह. नाही करता करता तेथेच थांबण्याचे ठरले. रस्त्याच्या कडेला छोटे राम मंदिर होते. आत प्रशस्त गाभारा व बाहेर ओसरी. सायकली उभा केल्या व लगेचच गावातले लोक जमा होऊ लागले. कोणी पाणी, कोणी चहादूध असा आग्रह होऊ लागला. एका वयस्कर आजींनी गरमागरम चहादूध आणले. कोणी घरी चलण्याचा आग्रह करत होते. तेवढ्यात मघाशी भेटलेले गृहस्थ आले. भाईजी त्यांचे नाव. पंधरा वीस घरे ओलांडल्यावर त्यांचे घर होते. त्यांनी आग्रहाने घरी नेले. घरी त्यांच्या बायकोने व आईने आमची उत्तम बडदास्त ठेवली. गावात दिवे नव्हतेच. मिणमिणत्या उजेडात अंघोळी झाल्यावर आरती केली. उपवास असल्याने शेंगाड्याचा पिठाचा शिरा, खिचडी, साबुदाण्याचा चिवडा असा मस्त बेत जमला. भाईजींच्या घराच्या अंगणात औदुंबराचे झाड होते. गाई म्हशी होत्या. घराला लागूनच शेत होते. पहिल्याच दिवशी आदरातिथ्याचा प्रत्यय आला. सारवलेल्या जमिनीवर सतरंजी टाकून झोपलो होतो. शेतातला गारवा पाठीला जाणवत होता, पण मायेच्या उबदार दुलईत हळूच शिरून शांत झोपी गेलो.